हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर सकाळचा नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे. जी भांडी होती ती डिशवॉशरला लावत आहे. मुली किंडरगार्टनला गेले आहे, तर त्यांना मी आज पनीरचा पराठा बनवला होता नाश्त्यामध्ये, तोच त्यांना टिफिनमध्ये दिला. आणि आज अदितीचे बाबा घरून काम करत आहे म्हणून त्यांच्या टिफिनचं एवढं टेन्शन नाही. तर दुपारचं जेवण निवांत करत आहे हे सर्व क्लिनिंग झाल्यानंतर. आणि आज इकडे ना खूप असं गरम झालेलं आहे. जसं आपल्याकडे असतं तसं लगभग आज इकडे थर्टी सेवन टेम्परेचर झालेलं आहे, त्याच्यामुळे गरमी खूप आहे. म्हणून जे क्लिनिंग झाल्यानंतर खूप तहान लागली होती, तर निवांत पाणी पीत बसलेली आहे. तर आता सर्व झालेलं आहे. कालच paneer बनवलं होतं. झालं असं की काल पण ऊन खूप होतं आणि जे दूध होतं तापवल्यानंतर मी थोडं थंड होईपर्यंत वरती ठेवते, खिडकीमध्ये ठेवते आणि सकाळी रात्रभर तसंच राहू देते खिडकीमध्ये आणि सकाळी उठल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवते. कारण गरम गरम दूध फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर फ्रीजला असं पाणी सुटायचं, एक तो प्रॉब्लेम चालू झाला होता फ्रीजबरोबर. म्हणून मी जे गरम दूध आहे आणि माझं दूध पण जास्त असते, चार पाच लिटर दूध असते, तर गरम दूध मी आधी खिडकीमध्ये ठेवते रात्रभर आणि खिडकी पण उघडीच असते आणि त्याच्यानंतर मग सकाळी उठल्याबरोबर ते दूध मी फ्रीजमध्ये ठेवते. पण काल पण खूप गरम होतं इकडे, तर माझं दूध सर्व खराब झालं, फाटून गेलं होतं. तर मग म्हणून त्याचं रात्रीच मी paneer बनवून ठेवलं आणि चार लिटर दूध होतं, त्याच्यामुळे खूप paneer झालं त्याचं. म्हणून सकाळी पण नाश्त्यामध्ये जे पराठे बनवले पनीरचेच आणि आता पण पनीरची भाजीच बनवत आहे. तर मस्त काल पण paneer बनवलं काल, तर म्हणून ते मी एक असा कापड आहे ज्यात मी paneer बन बांधून ठेवलं होतं, त्याच कापडमध्ये मी गुंडाळून ठेवलं. त्याने काय होते, आपलं paneer असं थोडं काळं पडते डब्यामध्ये जायरे डायरेक्ट जर आपण ठेवलं ते, तर आपलं paneer असं कडक होते वरून आणि असं थोडं त्याचा वरची जी लेअर असते ती चेंज होते. म्हणून मी त्याच रुमालमध्ये गुंडाळून त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं रात्री.
तर आज मी shahipaneer बनवला बनवणार आहे. तर तिथं मी paneer जो आहे तो शालो फ्राय करून घेतला आणि इथं पनीरच्या मसाल्यासाठी दोन कांदे, एक टोमॅटो, अद्रक लसूण आणि थोडेसे काजू असं थोडंसं तेल टाकून आपलं जे टोमॅटो आहे सॉफ्ट होईपर्यंत मी त्याला परतून घेत आणि ते पण बाजूला ठेवलं. थंड झाल्यानंतर ते वाटून घेणार. तर इथं आज मी नान बनवणार आहे. तर इथं मी आटा घेतलेला आहे आपला गव्हाच्या पिठाचा, तुम्ही मैदा पण घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये एक चम्मच साखर टाकलेली आहे. इथं मी बेकिंग पावडर घेत आहे, एक छोटा चम्मच अंदाजे आपला पोह्यांचा एक छोटा चम्मच कमी घेत आहे. आणि त्याच्यानंतर दही घेत आहे. घरचं दही आहे माझं, थोडं आंबट आहे म्हणून मी तीन चार चम्मच अंदाजे इथं घरचं दही घेतलेलं आहे. एक छोटी अर्धी वाटी तुम्ही घेऊ शकता. तीन वाट्या माझा आटा आहे, मीडियम तीन वाटा, त्याच्यासाठी मी एक अर्धी वाटी इथं दही घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि दोन चम्मच भरून मी छोटे जे पोह्यांचे असतात ते मी यामध्ये तूप टाकलेलं आहे. त्याने आपले जे नान आहे असे छान मस्त सॉफ्ट बनतील. आणि त्यात आपण दही टाकलेलं आहे, त्याच्याबरोबर बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि साखर टाकलेली आहे. साखर आणि दही जी आपली बेकिंग पावडर आहे त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी. तर इथं मी गरम पाण्यानं आटा बनवते, त्याने पण आपला जो डो आहे तो खूप छान सॉफ्ट होईल. आणि नानचा डो जो आपला आटा असतो तो खूप असा छान फेटून घ्यायचा, म्हणजे आपले नान जे आहे ते मस्त सॉफ्ट बनतील आणि क्रिस्पी पण बनतील. तर मी मस्त गरम पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मस्त आपला जो आटा आहे तो मस्त फेटून घेतला. मस्त जेवढा माझ्याच्याने चुरलं जाते तेवढा चुरून घेतला आहे. आणि वरून आणखी एक छोटा चम्मच मी इथं तूप टाकून मस्त आपला आटा पाच ते दहा मिनिट बाजूला सेट होण्यासाठी ठेवलेला आहे. तोवर इकडे मी आपले ज जे वाटण आहे ते वाटण मी वाटून घेतलं. वाटण पण आपलं थंड झालेलं आहे, तर ते वाटण मी आता वाटून घेतलेलं आहे. तर इथं तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये इथं तुम्ही तेजपत्ता यूज करू शकता, पण मी जो आपला paneer मसाला आहे तो यूज करणार आहे म्हणून मी तेजपत्ता टाकलेला नाही. तर आपला जे वाटण आहे ते तेलामध्ये टाकलं. त्याच्यानंतर आपले ड्राय मसाले, लाल तिखट, जिरा पावडर, धना पावडर आणि थोडीशी हळद. इथं तुम्ही गरम मसाला यूज करू शकता, पण मी आपला paneer मसाला यूज करते म्हणून मी कोणतेही मसाले वरून घेतलेले नाही. आता आपल्याला हे जे वाटण आहे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी तुम्ही बघू शकता मी लगभग पाच मिनिट मीडियम फ्लेमवरती मस्त परतून घेतलं. आजूबाजूला तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणला. तर इथं मी जे पाण्यात टाकून घेतलेले होते paneer ते आता यामध्ये पाच पाच मिनिट कमीत कमी तीन मिनिट किंवा पाच मिनिट मस्त आपल्या भाजी ग्रेव्हीमध्ये परतून घेत आहे, जेणेकरून जी ग्रेव्ही आहे आपली ते आतमध्ये पनीरमध्ये पण थोडी जाईल. तर त्याच्यानंतर टाकलेली आहे कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडं थोडं इथं मी गरम पाणी टाकत आहे. पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, कारण की कोणाला ग्रेव्ही थिक आवडते, कोणाला पातळ आवडते, त्यानुसार तुम्ही इथं पाणी यूज करू शकता. तर इथं मी इथं पण मी गरम पाणी यूज केलेलं आहे. आता यामध्ये मी टाकत आहे चवीनुसार मीठ आणि इथं मी घरीच क्रीम बनवते. एक एक चम्मच छोटा साय घ्यायची, त्यामध्ये दोन छोटे चम्मच दूध घ्यायचं आणि मिक्सरमध्ये मिक्सरला मस्त फिरून घ्यायचं आणि ते भाजीला वापरतं वापरते. मस्त फ्रेश आणि घरची साय आपली क्रीम तयार होते. तर इथं आपली भाजी मस्त तयार आहे. तिथं मी एक भाजीला मस्त एक उकड येऊ दिली आणि बाजूला तर आता बनवून घेत आहे नान. तर इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं माझ्याकडे आपलं जो लसूण असतो त्याची पावडर आहे, ड्राय पावडर इकडे मिळते, तर ती पावडर मी घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर मस्त लसूण आपला जो आहे तो खिसून घ्यायचा आणि तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि मी पावडर यूज करत आहे म्हणून थोडंसं तेल त्यामध्ये टाकलं, कारण की जी पावडर आहे ते आपल्या कोथिंबीरला मस्त चिटकून राहील. तर आपला आटा बघू शकता किती छान असा सॉफ्ट मस्त झालेला आहे. तर इथं एक आट्याचा मी गोळा घेतलेला आहे, त्याच्यावरती कोथिंबीर टाकून मस्त आपला एक नान मी लाटून घेत आहे. कोथिंबीर मस्त चारी बाजूने लागेल अशी तुम्ही लावून घेऊ शकता, किंवा आधी तुम्ही नान लाटून नंतर कोथिंबीर थोडी अशी छान चारी बाजूने टाकून तिला दाबून घेऊ शकता. पण जेव्हा तुम्ही आधीच लावाल तर मस्त कोथिंबीर आपली आतपर्यंत आपल्या नानला लागू शकते. तर इथं मी मस्त आपला जो नान आहे ते आता लाटून घेते. तर मी नानच्या दुसऱ्या बाजूला पाणी लावून घेतलं आणि त्याच्यानंतर तो तव्यावरती टाकला. ज्या साईडला मी पाणी लावलं होतं त्या साईडला तव्यावरती टाकला, म्हणजे आपला जो नान आहे तो मस्त तव्याला चिटकून राहील. वरची साईड मस्त थोडी ड्राय झाल्यानंतर आपल्याला समजते की थोडं असं सुकलेलं आहे वरची साईड, तेव्हा आपल्याला तो नान उलट तवा उलटा करायचा आहे आणि त्याला चारही बाजूनं शेकून घ्यायचा आहे. तर इथं मी त्याला चारही बाजूनं बघा शेकून घेतलेला आहे. इथं माझा इलेक्ट्रिक गॅस असल्यामुळे एवढा छान असा चारी बाजूनं शेकता येत नाही, पण आपला जो भारतीय गॅस असतो त्याच्यावरती खूप छान शेकला जातो. आणि नाही शेकला तरी तुम्ही डायरेक्ट काढून उलटा जसं आपण फुलका शेकतो तसं तसं पण तुम्ही शेकू शकता. तर इथं नान आपला तयार झालेला आहे. वरून मी मस्त तूप टाकले लावून घेतलेलं आहे, तुम्ही बटर पण लावून घेऊ शकता. आणि मस्त त्याला लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती मस्त आपल्याला नान शेकून घ्यायचं. ते इथं मस्त आपल्या आट्याचा नरम नान तयार झालेला आहे. तुम्ही मैद्याचा पण वापरू शकता, पण शक्यतो मुलांसाठी आट्याचा छानच असतं. तर इथं आपला गरम गरम नान मी वाळून घेतलेले आहे. आज अदितीचे बाबा घरून जेवत आहे म्हणून म्हटलं त्यांना मस्त गरम गरम जेवण द्यावं. तर भाजी पण झालेली आहे. इथं आपली पनीरची भाजी आहे. थोडं सलाडसाठी आज मी कांदा आणि गाजर घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर आपला मस्त garlicnaan इथं तयार आहे. तर तुम्ही बघू शकता, दिसायला पण खूप छान दिसतो आणि चवीला पण खूप छान. तर इथं जेवण आता माझं झालेलं आहे. तर आज तुम्हाला सांगितलं की इकडे पण ऊन मस्त होत आहे. आता दोन दिवस झाले चांगलं ऊन तापत आहे. तर काल पण होता, आज पण ऊन होतं. तर म्हटलं जे गरमी थ गरमीच्या दिवसात घालायचे कपडे, स्कर्ट वगैरे मी सर्व ठेवून दिलेले होते मागच्या वर्षी धुवून. तर म्हटलं आता त्याला काढूया आणि बघूया. म्हणजे धुवून तर ठेवलेले होते, पण त्याचा कधी कधी असं जास्त ठेवीचा दमट असा वास येतो कपड्यांचा. तर म्हटलं त्यांना काढून बघूया. धुवून ठेवले ना तरी पण कधी कधी काय होते, त्यातलं काहीतरी कपाटात ठेवून देतो आपण. आणि एक वर्ष झाले, मागच्या उन्हाळ्यात जेव्हा उन्हाळा संपला तेव्हा त्यांना मी धुवून ठेवलेले होते. तर तरी पण असं कधी कधी असं चाव चावल्यासारखं होते. आणि दुपारी खूप ऊन तपलं, थर्टी सेवनपर्यंत टेम्परेचर गेलेलं होतं आणि संध्याकाळी थोड्या थोड्या गारा पडल्या होत्या आणि त्याच्याबरोबर खूप सारा इकडे पाऊस झाला. आणि अन्वीने बघा इथं बाहेरच तिची स्कूटर आणून ठेवली. तर आम्ही आता थोडं मार्केटमध्ये जात आहे संध्याकाळी, त्यांचं काम झालं तर म्हटलं थोडं सामान आणायचं होतं. दुपारीच मी जात होते सायकलनी, पण अदितीचे बाबा म्हणत होते ते संध्याकाळी मी तुला घेऊन जाईल, कारण आज दुपारी खूप गरम होत होतं म्हणून दुपारी मी काही गेली नाही. तर थोडं आपलं इंडियन ग्रॉसरी आहे, मुरमुरे वगैरे असं थोडं आणायचं होतं मला.
मला ते पाणी पाहिजे.
थोडीफार शॉपिंग होती ती करून घेतली, शॅम्पू वगैरे घ्यायचं होतं. आणि मला इथं तीळ दिसली आणि अर्धा किलो काहीतरी दोनशे दीडशे दोनशेची होती. आणि इथं बुंदी पण दिसली आणि बुंदीचं पण तुम्ही बघू शकता दोन युरो आहे, म्हणजेच आपले एकशे ऐंशी रुपयाची थोडी थोडीशीच होती, काहीतरी पन्नास का शंभर ग्रॅम असणार ती. त्याच्यानंतर आम गरमी असल्यामुळे मुलींना पण आईस्क्रीम घेतली आणि स्वतः पण घेतली. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.